हॅलो.
येते येते, मागून येते.
रघुपति राघव राजा रघुपति राघव राजा राम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन राघव राजा राम, पतित पावन सीता, रघुपती राघव राजा.
हॅलो, या ठिकाणी आपल्या महाराजांच्या पादुकांचं रथामध्ये प्रस्थान झालं, विराजमान झालेत आपल्या पादुका. यानंतर आपला अश्व रथाला प्रदक्षिणा घालून पुढे चालेल. वारकऱ्यांनी पुढे भजनी मंडळ चालेल रथाच्या पुढं. त्यानंतर पताकावाले, पताकावाल्यानंतर भजनी मंडळाने महिलांनी रथाच्या पाठीमागे थांबायचं आहे. कुणीही महिलांनी रथाच्या पुढं जायचं नाही. पूर्ण महिला पाठीमागे रथाच्या राहतील. राजा राम पतित पावन सीता. या ठिकाणी आपल्या महाराजांच्या पादुका रथामध्ये विराजमान झालेल्या आहेत. यानंतर आपल्या अश्व रथाला प्रदक्षिण, पादुकाला प्रदक्षिणा घालून नंतर आपल्या जागेवर जाईल. तरी सर्व वारकऱ्यांनी तिथं जागा करून द्यायची विनंती. आपल्या ज्या सिक्युरिटी आहेत त्या सिक्युरिटीने त्या रथाच्या साईडला जागा करून त्याच्या अश्व. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. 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 रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
मन मन रुद्र अंजनी किया कुमरा, अंजनी किया कुमरा, अंजनी किया कुमरा, रुद्र अंजनी. काय भक्तीच्या त्या वाटा.
आलो रामदूता.
काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा, मज जावाव्या सुभटा, जावाव्या सुभटा, मज जावाव्या सुभटा. काय सुर आणि धीर स्वामी काजी तो सादर, काजी तो सादर, स्वामी काजी तो सादर. भक्तीच्या त्या वाटा, काय त्या वाटा. गुरुराया चरणी मस्तक ठेविले. हे पहा घोडेवाले, लक्षात ठेवा, पादुका रथाचं.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रूप पहा तरी सुख झाले ओ साजनी तो भव्य सुकृताची गोडी मंगा दीक्षा आवडी. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
तुका म्हणे माझे सर्व तुळशी हार गळा तुका म्हणे. रामकृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण.